भगवान शिव यांची 108 नावं आणि त्यांचा अर्थ. भगवान शिव यांची 1000हून अधिक नावं आहेत. त्यापैकी 108 नावं आणि त्यांचा अर्थ आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. 1. भूदेव, पृथ्वीचा स्वामी. 2. आशुतोष, जो सर्व इच्छा त्वरित पूर्ण करतो. 3. त्रिशूलीन, ज्याच्या हातात त्रिशूळ आहे. 4. प्रियभक्त, भक्तांचा आवडता. 5. सनातन, शाश्वत देव. 6. वरदा, वरदान देणारा. 7. परमज्योती, सर्वात मोठे वैभव. 8. देवडी देवा, देवांचा देव. 9. धनदीप, संपत्तीचा स्वामी. 10. स्वयंभू, स्वयंनिर्मित. 11. नटराज, नृत्यकलेचा राजा. 12. महामाया, महाभ्रम निर्माण करणारी. 13. सर्वतापन, सर्वांचा गुरु. 14. पुष्कर, पोषण करणारा. 15. त्रिलोचना, तीन डोळ्यांचा भगवान. 16. प्रणव, ओमच्या प्राथमिक ध्वनीचा प्रवर्तक. 17. स्कंदगुरू, वेदांचा प्रकाशक. 18. शांता, स्कंदांचा गुरु. 19. वेदकर्ता, वेदांचा प्रवर्तक. 20. भूतेश्वर, ज्याचे तत्वांवर प्रभुत्व आहे. 21. कैलाशनाथ, कैलास पर्वताचा स्वामी. 22. जरादिशमन, संकटांपासून मुक्ती देणारा. 23. ज्ञानदीप, ध्यानाचा प्रकाश. 24. भैरव, भीतीचा नाश करणारा. 25. महेश्वर, देवांचा देव. 26. जतीन, गुंडाळलेले केस असलेला. 27. महाशक्तिमय, ज्याच्याकडे अमर्याद शक्ती आहे. 28. अनंतदृष्टी, अनंतदृष्टी. 29. अक्षय गुण, अमर्याद गुण असलेला. 30. गुरुदेव, महान गुरु. 31. श्रुतिप्रकाश, ज्याच्याकडे त्रिशूळ आहे. 32. उमापती, उमा त्याची पत्नी. 33. लिंगाध्यक्ष, लिंगाचा स्वामी. 34. शंकर, सर्व देवांचा स्वामी. 35. अव्यय प्रभू, अविनाशी. 36. दिगंबरा, जो आकाशाला आपले वस्त्र म्हणून धारण करतो. 37. पशुपती, सर्व प्राणीमात्रांचा स्वामी. 38. द्युतिधारा, तेजाचा स्वामी. 39. सदाशिव, अधिकारी. 40. वाचस्पती, भाषणाचा स्वामी. 41. दुर्जनेय, ओळखणे कठीण. 42. सुखदा, आनंद देणारी. 43. हरा, पाप दूर करणारा. 44. पंचतरण, जोमदार. 45 सोमेश्वर, ज्याचे शरीर शुद्ध आहे. 46 महायोगी, श्रेष्ठ योगी. 47 वृषवाहन, ज्याचे वाहन बैल आहे. 48 पिनाकीन, ज्याच्या हातात धनुष्य आहे. 49 कैलासाधिपती, कैलास पर्वताचा स्वामी. 50 आदिनाथ, पहिला भगवान. 51 वीरभद्र, नेदलंकाचे उच्च स्वामी. 22 शंभो, शुभ. 53 आदि योगी, पहिला योगी. 54 कपालीन, जो कवटीचा हार घालतो. 55 सर्वशिव, शाश्वत परमेश्वर. 56 विश्वेश्वर, विश्वाचे ईश्वर. 57 नित्यसुंदर, नित्यसुंदर. 58 चंद्रप्रकाश, ज्याच्याकडे शिखा म्हणून चंद्र आहे. 59 विश्वनाथ, विश्वाचा स्वामी. 60 कंठा, नित्य तेजस्वी. 61 जगदीशा, विश्वाचा स्वामी. 62 रुद्र, गर्जना करणारा. 63 सर्वाचार्य, सर्वोच्च शिक्षक. 64 वज्रहस्त, ज्याच्या हातात वज्र आहे. 65 त्रिपुरारी, त्रिपुरचा नाश करणारा. 66 गिरिजापती, गिरिजा ज्याची सहवासिनी आहे. 67 महेशा, परात्पर स्वामी. 68 रविलोचना, सूर्यासारखा डोळा असणे. 69 ललताक्ष, ज्याला कपाळावर डोळा आहे. 70 भालनेत्र, ज्याला कपाळावर डोळा आहे. 71 लोकपाल, जो जगाची काळजी घेतो. 72 त्रिलोकपती, तिन्ही जगांचा स्वामी. 73 श्रीकंठा, नेहमी शुद्ध. 74 परमेश्वर, सर्व देवांमध्ये प्रथम. 75 दयालू, दयाळू. 76 कुंडलिनी, जो कानातले घालतो. 77 आदिगुरु, पहिले गुरु. 78 गुणग्रहण, गुण स्वीकारणारा. 79 सर्वयोनी, नेहमी शुद्ध. 80 भोलेनाथ, साधा. 81 अवगत, जो सर्व वेळ प्रकट करतो. 82 नृत्यप्रिय, नृत्यप्रेमी. 83 पालनहार, जो सर्वांचे रक्षण करतो. 84 अज, अजन्मा. 85 कौचाद्या, लांब जटा असलेला स्वामी. 86 विशालाक्षा, रुंद डोळ्यांचा भगवान. 87 नागभूषण, ज्याच्याकडे नाग अलंकार आहेत. 88 लोकंकरा, तीन जगांचा निर्माता. 89 भूतपाल, अव्यवस्थित प्राण्यांचा रक्षक. 90 महामृत्युंजय, मृत्यूचा महान विजय असलेला. 91 महानिधी, उत्तम भांडार. 92 पुष्पलोचन, ज्याचे डोळे फुलासारखे आहेत. 93 कमल लक्षण, कमळाच्या डोळ्यांचा स्वामी. 94 शूलीन, आनंद देणारा. 95 ओंकारा, ओमचा निर्माता. 96 तेजस्विनी, जो प्रकाश पसरवतो. 97 महाबुद्धी, अत्यंत बुद्धिमत्ता असलेला. 98 गंगाधरा, गंगा नदीची स्वामी. 99 नीलकंठ, निळा गळा असलेला. 100 दुर्जया, अजिंक्य. 101 श्रेष्ठ, चंद्राचा स्वामी. 102 प्रिय दर्शन, प्रेमळ दृष्टी. 103 चंद्रपाल, चंद्राचा गुरु. 104 अनघा, निर्दोष. 105 सर्वेक्षर, सर्वांचा स्वामी. 106 महाकाल, काळाचा स्वामी. 107 केदारनाथ, केदारचा स्वामी. 108 महादेव, श्रेष्ठ देव. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.